आपल्या सगळ्यांचेच नेते आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विरोधामध्ये आक्षेपार्ह वक्तव्य जे आमदार भरत गोगावले यांनी केलं त्याच्या निषेधार्थ संपूर्ण तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वच कार्यकर्ते महिला आघाडी यांनी निषेध नो नोंदवण्याकरता त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करण्यासाठी त्या ठिकाणी जमाव केला असताना भरत गोगावले यांच्या जे प्रायव्हेट लिमिटेड कंपनीमध्ये काम करणारे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्या ते ठिकाणी येऊन हा विरोध करण्याचा प्रयत्न केला महिलांच्या त्या ठिकाणी अंगावर धावून जाण्याचा प्रयत्न त्या ते ठिकाणी त्यांनी केलेला आहे त्याचा खर तर जाहीर निषेध आणि अतिशय दुर्दैवी ही घटना या माध्यमातून मी आपल्याशी बोलू इच्छिते हे सगळं प्रकरण होत असताना कुठेतरी पोलीस यंत्रणा यांचा यांच्यावरती कोणाचा तरी दबाव आहे का हे त्या ठिकाणी स्पष्ट आम्हाला बघायला मिळालं पोलीस यंत्रणा प्रशासन यंत्रणा ही जी आहे ही पूर्णपणे आमदार गोगावलेंच्या सांगण्यानुसारच त्या ठिकाणी काम करते करत आहे म्हणजे सामान्य जनतेला या ठिकाणी काय वाटतं याचा कोणी विचारच करत नाही आहे आपल्या माध्यमातून माझी ही एकच विनंती राहील की पोलीस यंत्रणा जे काम करते भी वर वर का ते अतिशय दुर्दैवी आहे आणि कुठेतरी ह्या बाबतीतला खुलासा किंवा खोलवर चर्चा किंवा बाबतीत खोलावर जाण्याची अत्यंत गरजेचं आहे आपल्या माध्यमातून मला एकच प्रश्न राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना या निमित्ताने विचारायचं आहे की आपण नक्की गृहमंत्री आहात का गृहमंत्री आमदार भरत गोगावले आहेत नक्की हे चालवत आहे कोण हा प्रश्न आज माझ्या माध्यमातून प्रत्येक जनतेला या ठिकाणी पडलेला आहे आणि म्हणून ह्याचा खुलासा निश्चितपणानं झाला पाहिजे आज अशा पद्धतीचं हे जे वागणं आहे कुठे मी म्हणेल तेच हे जे वागणं आहे कुठेतरी ह्याला सडेतोड उत्तर म्हणून आज माझी महिला आघाडीची संपूर्ण टीम त्या ठिकाणी पूर्णपणे तिथे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि जशाच तसं उत्तर हे माझ्या महिला आघाडीने त्या निमित्ताने दाखवून दिलेलं आहे तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी